एका बाजूला प्रशासनाचं आवाहन, प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करा आणि दुसऱ्या बाजूला शहरात ठिकठिकाणी फटाक्यांचे विनापरवाना स्टॉल धडाक्यात सुरू. प्रश्न एकच, बोलणं आणि करणं यात फरक का? पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त आणि प्रशासक श्रावण हर्डीकर यांनी दिवाळीच्या फक्त एक ते दोन दिवस आधी फटाक्यांमुळे होणारे प्रदूषण रोखण्यासाठी जनजागृती करण्याचे आदेश दिले. मात्र या आदेशाआधीच तब्बल आठ दिवसांपासून शहरात फटाक्यांची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू आहे. पिंपरी चिंचवड, आकुर्डी, निगडी, भोसरी, वाकड, रहाटणी प्रत्येक भागात विनापरवाना स्टॉल थाटात उभे आहेत आणि तेही प्रशासनाच्या नजरेसमोर. नागरिकांचं असं म्हणणं आहे की आयुक्तांनी प्रदूषण विरोधी मोहीम सुरू केली आहे, पण स्टॉल पाहिल्यावर प्रशासन झोपते वाटतं. मुलं फटाके मागतात, पालक नाईलाजाने घेतात आणि त्याचा परिणाम धूर, आवाज आणि पैशांची नासाडी. दरम्यान आरोग्य विभागाचे उपायुक्त सचिन पवार यांच्या कार्यक्षेत्रात असतानाही अद्याप कोणतीही मोठी कारवाई झालेली नाही. फक्त पत्रकार परिषदेत दिवाळी प्रदूषण मुक्त करा असं हवेतले आवाहन सचिन पवार यांनी केलं आहे. नागरिकांचा प्रश्न अगदी सरळ आहे. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी पत्रकार परिषद घेऊन प्रदूषणमुक्त दिवाळीचं आवाहन, पण प्रत्यक्षात फटाक्यांच्या विक्रीकडे दुर्लक्ष. ही दुहेरी भूमिका कशासाठी? प्रशासनाकडून अद्याप कोणतंही स्पष्ट उत्तर नाही. शहरात धुरानं भरलेली हवा, आवाजाचं प्रदूषण आणि मुलांच्या आरोग्यावर होणारे परिणाम या सर्वांचा फटका अखेर नागरिकांनाच बसणार आहे. नागरिक म्हणतात की आपणच आपल्या शहराचं नुकसान करत आहोत. आवाज आणि धुरामुळे फक्त हवाच नाही, तर आपली जबाबदारीही दूषित होते. प्रदूषण तज्ज्ञांच्या मते गेल्या काही वर्षात पिंपरी चिंचवड आणि पुण्यात दिवाळीनंतर हवेतील धूरकणांचं प्रमाण जवळपास पस्तीस टक्क्यांनी वाढतं. यामुळे श्वसनाचे त्रास, दम्याचे रुग्ण आणि वयोवृद्धांमध्ये त्रास वाढतो. मात्र वर्षानुवर्ष जनजागृती मोहिमा आणि अपील केल्यानंतरही प्रत्यक्ष अंमलबजावणी होताना दिसत नाही. आता नागरिकच म्हणतायत, आयुक्त साहेबांचे आदेश कागदावरच राहणार का? दिवाळीचा आनंद टिकवायचा असेल तर प्रशासनानं सजग व्हावं आणि तातडीनं कारवाई करावी. I am citizen न्यूजच्या माध्यमातून आम्ही या विषयावर सतत लक्ष ठेवणार आहोत. शहरातील दिवाळी प्रदूषण स्थिती, कारवाई आणि नागरिकांचा प्रतिसाद, प्रत्येक अपडेट तुम्हाला I am सिटीझनवर पाहायला मिळेल. या दिवाळीत एक वेगळी शपथ घेऊया. फटाके नाही तर हसरे चेहरे पेटवूया. हवा आणि मन दोन्हीही स्वच्छ ठेवूया.